आपल्या अभिनयाने अभिनेत्री tejashri pradhanने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. तर सध्या ती प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यामुळे चर्चेत आहे. नुकतंच ती मुक्काम पोस्ट मनोरंजनला दिलेल्या मुलाखतीत तिच्या पूर्वायुष्याबद्दल आणि घटस्फोटाबद्दल बोलली आहे. ती म्हणाली की अशा घटना जेव्हा तुमच्या आयुष्यात घडतात तेव्हा तुमचा देवच तुम्हाला त्याला सामोरं जाण्याचं बळ देतो. जेव्हा तुम्हाला नाही वाटत की हे चुकीचं घडतंय तेव्हा तुम्हाला ते बळ येतं आणि तुम्ही ते करता. पण आज जेव्हा मी या गोष्टीकडे मागे वळून बघते तेव्हा ते मला खूप कठीण वाटतंय. ते बळ तुम्हाला त्या त्या परिस्थितीनुसार मिळतं. त्याची गरज संपली की ते कमी होतं. बाकी मी खरं सांगू तर दोन चांगली माणसं प्रत्येक वेळी चांगले लाईफ पार्टनर असू शकतील हे काही गरजेचं नाहीये. त्यामुळे माझ्या बाबतीत मी एक गोष्ट केली होती की त्या माणसाचा आदर राखून मी हे बोलते की माझ्या आयुष्यात जे घडलंय त्यासाठी मी त्याला जबाबदार धरणार नाही. मला काही देवी बनायचं नाहीये, पण साधारण व्यक्ती म्हणून सांगते, ज्या व्यक्तीने मला दुखावलंय किंवा माझ्यामुळे जी व्यक्ती दुखावलीये त्या माणसाला त्याचं क्रेडिट द्यायचं नाही की जे घडलं ते त्याच्यामुळे घडलं. जे काही घडलं ते माझ्यामुळे, माझ्या नशिबामुळे घडतंय. जे घडलं त्यासाठी दुसऱ्याला जबाबदार धरून मी त्याला मोठं करते. माझं आयुष्य माझं आहे. जे त्याच्यात घडतंय ते माझ्या धाडसाने घडतंय. जेव्हा तुम्ही हा निर्णय घेता तेव्हा ती सोपी गोष्ट नसते, असं ती म्हणाली. तर अजूनही प्रेमावर विश्वास असून लग्न करायचंय असंही तिने म्हटलंय. तेजश्रीची कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.